दर्पण दिनानिमित्त बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी. घनसावंगीतील पत्रकारांचा सत्कार. घनसावंगी तालुक्यात दर्पण दिनानिमित्त मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त तालुक्यातील सर्व पत्रकारांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला अंकुशराव बोबडे, भाजप किसान मोर्चा महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य कैलासराव शेडके, भाजप जिल्हा सरचिटणीस यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रल्हाद साळवे, बाळासाहेब ढेरे, सुरेश पोटे, संतोष तडपे, राजेंद्र विटे, भाऊसाहेब राज जाधव, कृष्णराजे जाधव, सुभाष भिडे, अशोक घुमरे, लक्ष्मीकांत कुलकर्णी, नरेंद्र जोगड, कैलास मनोहर वाडेकर, रामेश्वर तांगडे, शिवाजी बोबडे आदी पत्रकार व मान्यवर उपस्थित होते. तसेच अर्जुन माडोदे, रमेश काळे, सदाशिव यादव, गणेश गुजर, जयराम मिसाळ, संदीप काळे, पंढरीनाथ काळे, हरिदास पवार, शिंदे मामा, मनोज शिंदे, अशोक घुमरे, श्रीकृष्ण तोगे, प्रभाकर गिरे, विष्णू गोरे, महादेव मोहिते आदी भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. तसेच समाज प्रबोधनात पत्रकारांची भूमिका महत्त्वाची असल्याचे प्रतिपादन मान्यवरांनी केले. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.